Audio Jungle. Audio Jungle.
मंद्रुप येथे चाचा मोटर्स व इम्तियाज मोटर्स शाखेचे जंगी उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जुने नवीन चारचाकी व दुचाकी वाहनांची खरेदी विक्रीसाठी मंद्रुपच्या बंदे नवाज चाचा नदाफ व रफिक नदाफ यांनी सुरू केलेल्या चाचा मोटर्स व इम्तियाज मोटर्स शाखेचे उद्घाटन माजी सभापती गुरुसिद्ध मेथरे, उद्योजक निखिल देशपांडे, महाराष्ट्र राज्य फोर व्हीलर संघटनेचे अध्यक्ष जहांगीर नदाफ, माजी उपसरपंच अल्लाउद्दीन शेख, युवराज कोरे, फोर व्हीलर संघटनेचे जिल्हाध्यक्ष मुजीब नदाफ यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे खजिनदार जमीर पटेल, सलीम शेख, सेक्रेटरी मुबारक मोमीन, सिकंदर आवटे, रियाज काजी, शब्बीर शेख, मुन्ना शेख, बाबू शेख, मोहसिन शेख, बबलू शेख, जमीर शेख, मौला नदाफ, अझहर शेख, अझहर हुंडेकरी, अलीम मेकॅनिक, नासिर पठाण, जावेद काजी, सादिक शेख, ताजुद्दीन बिराजदार, जिशान नदाफ, समीर शेख, नंदकुमार पाटील, युसुफ बिल्डर, रजाक नदाफ, RRB Bablu, Revan Kashetti, Daulatrao Dodmani, Aziz Shaikh, Anil Avachare, Farooq Sayyad Havaldar, Shahid Pathan, Amin Nadaf यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी चाचा मोटर्स व इम्तियाज मोटर्सला आलेल्या प्रमुख मान्यवरांनी आपल्या शब्दात शुभेच्छा दिल्या.
असलेले सर्व मान्यवर मंडळी, मंद्रुपणी आजूबाजून आलेले सर्व मित्रमंडळी, आज या ठिकाणी खरोखरच नवीन वर्षाच्या निमित्तानं आज या ठिकाणी चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. हे सर्वांना मंद्रुपकरांना मंद्रुपच्या भागामध्ये चांगलं या ठिकाणी सगळ्यांना एक समाधानकारक आहे. मंद्रुप गावात 30-35 हजार लोकसंख्येची गाव आहे, 15-16 हजार मतदानचं गाव आहे आणि सीना भीमा खोऱ्यामध्ये सेंटर आहे, तालुका दक्षिण सोलापूरमध्ये सेंटर आहे आणि इकडे सोलापूर आणि इकडे विजापूर या हवे मार्गावरती मोठी गाव. या ठिकाणी मळसिद्धप्पा शेखर साहेबांचं एक असं वरदान आहे, जो बाहेरून उद्योगपती आलेले असते त्यांना या ठिकाणी आशीर्वाद फार मोठा मळसिदप्पा शेखा साहेबांचा आहे. म्हणून आज या ठिकाणी मळसिदप्पा शेखा साहेब या पांढरीमध्ये चांगलं या ठिकाणी चाचा मोटर्स मालक आज या ठिकाणी नदाफ मालक आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला या ठिकाणी मळसिदप्पा शेखा साहेबांची तुमच्या या चाचा मोटर्स शोरूमला नवीन गाडी, जुन्या गाडी खरेदी विक्री या ठिकाणी कमिशन घेऊन या ठिकाणी कार्यक्रम या त्या ठिकाणी व्यवसाय जे करायचा आहे यांना चांगलं या ठिकाणी मळसिदप्पा आणि शेखा साहेबांनी या दोन्ही ग्रामदैवतांनी चांगलं तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा, तुम्हाला आशीर्वाद करणार. आणि आमचंही या ठिकाणी सदनकाल तुम्हाला कधी तुम्ही हाक मारा, आम्ही तुम्हाला तुमच्या सहकार्यासाठी आम्ही धावून येतोय. आमचं कायम तुम्हाला सहकार्य राहील. आणि या मंद्रुप गावामध्ये मंद्रुपच्या आजूबाजूच्या सर्व सीना आणि भीमा खोऱ्याचे काठचे सर्व प्रगतशील शेतकरी आज फार या ठिकाणी गाडी घ्यायला आणि गाडी विकायला म्हणा, आज या ठिकाणी सर्व लोकांनी या ठिकाणी सहकार्य करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, मंद्रुपकरांनी या शोरूमला सहकार्य करावं म्हणून मी या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो नदाफ साहेबांना आणि माझा या ठिकाणी विचार थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चाचा मोटर्सला आपल्या सगळीकडे बागायत क्षेत्र वाढायला लागलं आहे आणि फोर व्हीलरची आवक पण मंद्रुप साईड, मंद्रुप भागात, दक्षिण तालुक्यात भरपूर व्हायला लागली आहे. आणि हे मंद्रुपला काळाची गरज होती की इथं सुद्धा फोर व्हीलर, टू व्हीलर विक्रीचं काम बरेच वर्षापासून चालू होतं. फोर व्हीलरचीच कमी होती. फोर व्हीलर पण आपल्या इथं चालू झालं आहे आणि इथून आपल्या प्रत्येक बागायतदाराला आता स्वतः कार, प्रत्येक घरात एक माणसाची इच्छा असते की आपल्या प्रत्येक घरात, आपल्या घरात एक कार असावी. ही इच्छा ह्या चाचा मोटर्सतर्फे आता पूर्ण होणार आहे. इथून पुढं यांच्या कार्यासाठी आपण शुभेच्छा देतो आणि
त्या उद्घाटन समारंभानिमित्त आपण सर्वजण इथं जमलेले आहोत. आपलं नक्कीच तालुका वाढत आहे, तसंच मंद्रुप वाढत आहे. मोठ्या प्रमाणात मंद्रुपची वाढ होत आहे. त्यामुळं फोर व्हीलर पुण्याला, मुंबईला न घेता आपल्या भागात आपल्या माणसाकडनं घ्यावं. त्यांना जास्त करून 30-40 वर्षाचा अनुभव आहे चाचांना. तेव्हापासून मी बघतो चाचांना, तेव्हापासून चाचांना अनुभव आहे. त्यामुळे सर्वांना, मंद्रुपकरांना, दक्षिण सोलापूर तालुक्यातल्या लोकांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी चाचा मोटर्स मधून खरेदी करावी आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
खरेदी विक्रीचं शोरूम, आज या शोरूमचं उद्घाटन झालं.
या उद्घाटनानिमित्त मी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना, मित्रमंडळींना एवढंच सांगू इच्छितो की तुम्हाला गाड्या घेणं जवळ झालेलं आहे, तरी न संकोच करता गाड्या घ्यावं.